हर हर महादेव. श्रावण मासाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. येणाऱ्या 24 जुलैला गुरुपुष्य अमृत आहे. त्या दिवशी दर्शी अमावस्या सुद्धा आहे. या दिवसाला खूप मोठं महत्त्व दिलं गेलं आहे. ज्या माणूस कर्ज प्रकरणात खूप मोठा अडकला असेल, ज्याचं कर्जाचं काम होत नसेल, ज्याचं बँकेचं काम होत नसेल, अशा लोकांनी लक्ष्मी नारायणाची पूजन करावं. लक्ष्मीनारायणाचं पूजन कसं करावं? तर घरामध्ये श्रीयंत्र असेल तर त्याचं श्रीसुक्ताने अभिषेक करून पूजन करावं. गुरुपुष्यामृताच्या योगामध्ये करावं. त्यांनी घरामध्ये होणारे पैशाचे त्रास खूप साऱ्या प्रमाणात कमी होतील. त्यासोबत जर कर्ज प्रकरण होत नसेल तर ते कर्ज प्रकरण खूप छानरित्या पूर्ण होईल. जे खूप साऱ्या पैशांच्या विवंचनेत अडकलेत अशांनी सुद्धा लक्ष्मीनारायणाची उपासना करावी. गुरुपुष्यामृताला हे खूप मोठं महत्त्व दिलं गेलंय, कारण की दर्श अमावस्येच्या दिवशी तुमचा गुरुपुष्यामृताचा योग आलाय. ह्याच्यामध्ये तर सुवर्ण खरेदी करावंच, तर त्यासोबत घरामध्ये जर महादेवाची पिंड आणायची असेल तर ती आणण्यास खूप मोठा दिवस आहे. तुम्हाला श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा.